डॉक्टर अजय तावरेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. रुबी रुग्णालयातील किडनी प्रत्यारोपण प्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. ससून रुग्णालयाचा तत्कालीन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अजय तावरेची रवानगी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी व्ही पी खंदारे यांनी न्यायालयीन कोठडीत केली आहे. या संदर्भात अधिक तपशील घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, अजय तावरेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे, काय अपडेट?
अगदी बरोबर आहे. खरं तर अजय तावरे हा तत्कालीन अधीक्षक होता, सुप्रिटेंडंट होता ससून रुग्णालयाचा आणि ज्यावेळेस हे रुबी हॉलचं किडनी रॅकेट जे आहे ते समोर आलेलं होतं, किडनी प्रत्यारोपणच्या प्रक्रियेमध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये कदाचित यामध्ये आर्थिक व्यवहार झाला असल्याची शंका जी आहे ती पुणे पोलिसांना आहे. कारण का ज्यावेळेस रुबी हॉल क्लिनिकमध्ये याचं प्रत्यारोपण करण्यासाठी एक समिती बसवलेली होती, त्या समितीचा अहवाल जो आहे तो तात्काळ येणं अपेक्षित होतं, परंतु तो ससून रुग्णालयातून म्हणजे अजय तावरेंच्या माध्यमातून तीन दिवस उशिरा पाठवला गेला. तीन दिवसांमध्ये नेमकं काय घडलं हा विषय जो आहे तो पुणे पोलिसांना सोडवायचा आहे. त्यामुळे पुणे पोलिसांकडून सातत्याने जे आहे ते अजय तावरेंची या संदर्भामध्ये चौकशी केली गेलेली आहे. पुणे पोलिसांनी कोर्टासमोर देखील या तीन दिवसांमध्ये कदाचित या अजय तावरे आणि रुबी हॉलमधल्या विशिष्ट लोकांमध्ये जे आहे ते कदाचित आर्थिक व्यवहार जे आहेत ते झाले असावेत अशा प्रकारची शक्यता जी आहे ती पुणे पोलिसांना वाटते. आणि केवळ रुबी हॉलमध्येच हे किडनीचं प्रकरण घडलं आहे का किंवा इतर ठिकाणी देखील अजय तावरेंच्या माध्यमातून किंवा इतर लोकांच्या माध्यमातून अशा प्रकारे किडनीचं प्रत्यारोपण करताना काही चुकीच्या गोष्टी घडल्या आहेत का हे तपासायचं आहे. आणि त्यामुळे पुणे पोलिसांनी मागील काही दिवसांपासून अजय तावरेची चौकशी देखील केलेली होती, परंतु आता न्यायालयाने जे आहे ते न्यायालयीन कोठडी जी आहे ती सुनावलेली पाहायला मिळते.
निश्चित निश्चित रोहन, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर कोण आहे डॉक्टर अजय तावरे हे आपण पाहतोय. दोन हजार बावीस अजय तावरे अवयव प्रत्यारोपण समितीच्या मुख्यपदी होता. कोल्हापूरच्या महिलेच्या किडनी तस्करीमुळे मोठी खळबळ माजली. आरोपांनंतर तावरेची ससूनच्या अधीक्षक पदावरून उचलबांगडी करण्यात आली. दोन हजार तेवीस मध्ये आमदार सुनील टिंगरेंच्या शिफारसीनंतर पुन्हा अधीक्षक पदी आला. आयसीयूतील रुग्णाला उंदीर चावल्यानं पुन्हा हकालपट्टी करण्यात आली. नंतर फॉरेन्सिक मेडिसिन अँड टेक्नॉलॉजीच्या विभाग प्रमुखपदी. पोर्शे अपघात प्रकरणी सुट्टीवर असतानाही रक्ताचे नमुने बदलल्याचा तावरेवर आरोप. त्यानंतर अजय तावरेची कारागृहात रवानगी करण्यात.